महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद स्पर्धा ही 29 जानेवारी 2025 ते 2 फेब्रुवारी 2025 ही 5 दिवस संपन्न होणार आहे आणि त्याच्या मैदानाच्या भूमिपूजनाकरता 13 तारीख निवडलेली आहे आणि 13 तारखेला या देशाचे सहकार व उड्डाण मंत्री सन्मान्य मुरलीधर अण्णा मोहोळ, की जे या कुस्तीगीर संघाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत, ते स्वतः या कार्यक्रमाला भूमिपूजनाकरता वेळ देणार आहेत आणि त्याच्याकरता आपल्या सर्वच खेळाडू बंधू भगिनींनी, विशेषतः क्रीडाप्रेमी बंधू भगिनींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या संपूर्ण स्पर्धेच्या नियोजनाकरता आम्ही तयारी सुरू केली आहे. ही महाराष्ट्राची स्पर्धा आहे, पण या स्पर्धेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्राची कुस्ती स्पर्धा ही देशभरामध्ये गाजत असते आणि त्यामुळे निश्चित महाराष्ट्र केसरी म्हटलं तर सर्वात मोठी स्पर्धा ही राज्य दृष्टिकोनातून असते, पण हिची चर्चा, या स्पर्धेचं एक वेगळा मान हा देशभरामध्ये आहे. त्यामुळं संपूर्ण देशाच्या कुस्तीप्रेमांचं लक्ष या स्पर्धेकडे असणार आहे. त्यामुळं आपण सर्वच आपल्या अहिल्यानगर जिल्हावासियांनी असेल किंवा शहरवासियांनी असेल, या स्पर्धेकरता आपण यावं. एक चांगली एक क्रीडा स्पर्धा ही आपल्याला पाहायला मिळणार आहे.